नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात पवारांच्या सभेची बातमी. स्वतःला घर नाही, त्यांनी दुसऱ्याच्या घरात काय चाललंय हे डोकावून पाहू नये. विकासाचे मुद्दे सोडून आमच्या घरावर टीका करणाऱ्या मोदींचं हे वागणं बरं नाही, अशी मार्मिक टीका शरद पवार यांनी मोदींवर केली आहे. अहमदनगरच्या सभेत पवारांनी आपल्या कुटुंबाबाबत अनेक गोष्टी सांगितल्या, पण ज्यांना घरच नाही त्यांना ही गोष्ट कशी समजणार असा सवालही पवार यांनी मोदींना उद्देशून उपस्थित केला आहे.
आता माझ्यावर बोलायला लागले, चांगली गोष्ट आहे. अहो, बिन पैशात सगळ्या टी व्हीवर माझी प्रसिद्धी येते, माझं नाव फुकट करते सगळ्यांना, काही जाहिरात द्यावी लागत नाही. आणि ठिकठिकाणी सांगते, अच्छा आदमी है, मगर इन लोगों के साथ क्यों बैठे? अरे हे तुमच्याबरोबर बसू, इन लोगों के साथ क्यों बैठे? माझ्या आयुष्याची सुरुवातच म्हणजे सार्वजनिक जीवनाची काँग्रेसमधून झाली. कदाचित तुम्हाला माहीत नसेल, विषयांच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या आयुष्याचा पहिला मोर्चा मी प्रवरेला काढला होता. नववीमध्ये शिकत होतो. महात्मा गांधी विद्यालय रयत शिक्षण संस्थेचं प्रवरानगर, तिथं मी शिकत होतो. गोव्याचा सत्याग्रह झाला आणि गोव्याच्या सत्याग्रहामध्ये पोर्तुगीजांनी गोळीबार केला आणि हिरवे गुरुजी नावाच्या ग्रस्तांची हत्या झाली, मृत्यू झाला. त्यावेळेला नववीत मी असताना आम्ही शाळा बंद पाडली आणि मोर्चा काढला त्या प्रवरेमध्ये. आणि आम्ही गेलो त्या ठिकाणी विखे पाटलांच्याकडं, पद्मश्रींच्याकडं, आणि त्यांनी सांगितलं की हे आमचं निवेदन, आम्ही शाळा बंद पाडली. पद्मश्री म्हणजे चांगली गोष्ट आहे, का पाडली? आणि म्हणजे ते गोव्याचा असा असा झालं. ते म्हणजे पण शाळा बंद करून गोवा मिळेल का? आणि तो मिळत असेल तर मी कायमची शाळा बंद करतो. आम्हाला काही उत्तर देता आलं नाही. पण सांगायचं तात्पर्य हे की या सार्वजनिक जीवनाची सुरुवात माझी या राज्या या जिल्ह्यापासून झालेली आहे. आणि आज इथपर्यंत मी या ठिकाणी गेलो. पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये, देशाच्या पार्लमेंटमध्ये एक दिवससुद्धा खाला नाही, सतत निवडून येतोय, चौदा वेळा निवडून आलो. हे लोकांचा पाठिंबा आणि प्रेम मिळालं ते लोकशाहीच्या कारणाच्यामुळे मिळालेलं आहे. आणि त्याच्या पाठीमागं गांधी नेहरूंचं तत्त्वज्ञान होतं. आणि म्हणून मोदींनाही समजायचं नाही गांधी नेहरूंचं तत्त्वज्ञान काय आहे आणि त्यातलं वाढलेल्या काही गोष्टी असतील. मतभेद होतात, पक्षामध्ये सुद्धा मतभेद होतात, पण मतभेद याचा अर्थ विचार सोडले नाही, विचार तेच आहे. आणि म्हणून मोदींनी या ठिकाणी येऊन विचारलं की शरदराव उनके साथ कैसे बैठे, क्या कर रहे हैं? आणि हळूच सांगतात की त्यांच्या घरात भांडणं सुरू झाली.
त्यांच्या घरात त्यांचा पुतण्या सगळं काम हातात घ्यायला लागला. आता ह्यांचं काही चालत नाही, त्यांचं पक्षातही चालत नाही. आनंद झाला मला. माझ्या पुतण्याचं कर्तृत्व मोदींना सुद्धा समजलं. घर आमचं चाललंय. माझी आई ही शाहू फुले या विचारात वाढलेली. आम्ही पाच सात भावंड, तिने सगळ्यांना शिकवलं आणि एकत्र कसं राहायचं याचे संस्कार आमच्यावर गेले. आम्ही वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आहोत, पण आम्ही एकत्र आहोत. तुम्ही जर दिवाळीला बारामतीला आला तर आमच्या घरी सत्तर पंच्याहत्तर जणांचं खटलं असतं, सगळ्यांना त्या ठिकाणी कंपल्सरी यावं लागतं. आणि असे संबंध आम्ही लोकांनी ठेवले. आणि असं असताना मोदी म्हणतात ह्यांच्या घरात कटकटी सुरू झाले, ह्यांना कसं कळलं आमच्या घरात काय होतं म्हणून? आणि मोदीला घराची चिंता कधीपासून करायला लागली? ज्याच्या घरातच कुणी नाही ते म्हणजे घरच्या गोष्टी बोलायला लागल्या. आमचं एवढंच सांगणं, मोदी साहेब तुम्ही प्रधानमंत्री आहात, पण हे वागणं हे बोलणं बरं नव्हं. हे असंच तुम्ही बोलला तर या भागातले, या राज्यातले, या देशातले लोक तुम्हाला बाजूला राहिल्याशिवाय राहणार.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.